सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
तालुक्यातली जनता वाट पाहत होती की ह्या तालुक्यामध्ये ज्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे त्यासाठी टेक्निकली प्रॉब्लेम सर्वसामान्य जनतेपुढे येत होते आणि त्याचा प्रत्यय ह्या निवडणुकीमध्ये आला आहे. खऱ्या अर्थानं लोकशाहीला न्याय मिळ देण्याचं काम या तालुक्यातल्या जनतेने केलं आहे. पाच वर्षामध्ये किंबहुना पंधरा वर्षामध्ये प्रत्येकाला वाटत होतं की बाबा लोकशाहीप्रमाणे निवडणूक व्हावी, परंतु टेक्निकली त्याच्यात अडचणी येत होत्या, त्या आत्ता कळाल्या. या निवडणुकीमध्ये खेड तालुक्यामध्ये अंडर करंट जो म्हणतो तो प्रचंड होता. ज्वालामुखी या खाची धगधग खाली चाललेली होती, पण भूकंप तेवीस तारखेला होणार होता आणि तो निवडणुकीच्या निकालातून कळला आहे. प्रत्येकाने आता आपल्या आपल्या प्रतिनिधित्व करत असताना ह्या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे. हे या ठिकाणाहून सर्वसामान्य जनतेने निरोप दिला आहे की अतिरेक केल्यानंतर लोकशाहीला न्याय मिळण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे. पंधरा वर्ष जनतेने जे भोगलं त्याचं उत्तर जनतेला देण्याच्या निमित्तानं एक निमित्त मात्र म्हणून बाबाजी काळेंच्या माध्यमातून जनतेला श्वास मिळण्याचा एक न्या- विषय झालेला आहे. खऱ्या अर्थानं तालुक्यातल्या जनतेला मी धन्यवाद देतो. प्रत्येकजण म्हणायचा की लक्ष्मी पावली, लक्ष्मी पावली, प्रचंड पैसा झाला, पण त्याच वेळेस सर्वसामान्य माणूस आतून म्हणायचा लक्ष्मी काही असू द्या, लोकशाहीचा विजय होणार आहे.